Hello everyone, welcome to Kalpataru Pattern. आपण NMMS परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन्स, PYQ सर्व या मॅरेथॉन सिरीजमध्ये कंप्लीट करून घेणार आहोत. आतापर्यंतही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर NMMS परीक्षेमध्ये जर स्कॉलर व्हायचं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू व्हिडिओज बघत राहा. जर याच्या अगोदरचे प्रिव्हियस व्हिडिओ जर आपण बघितले नसतील तर लवकरच बघून घ्या, कारण त्या व्हिडिओजमध्ये most of the questions cover झालेले आहेत. तसेच आपण समोर व्हिडिओजमध्येही देखील क्वेश्चन्स कव्हर करूयात, कारण यामधील बाहेरचा क्वेश्चन येऊच शकत नाही एक्झामला. सगळ्या टाईपचे क्वेश्चन आपण याच्यामध्ये कव्हर करून घेणार आहोत. एका एका क्वेश्चन मध्ये चार चार कन्सेप्ट क्लिअर होतील. मग क्वेश्चन बनणार तरी कुठून? सिलेबसच्या बाहेर तर नाही येणार आहे. मग पूर्ण सिलेबस याच्यामध्ये कव्हर होईल. याची जबाबदारी कल्पतरू पॅटर्नची आहे. तर आता क्वेश्चन सिरीजला सुरू करूया. लक्ष द्या, सगळे क्वेश्चन्स लक्ष देऊन ऐका आणि आत्ताच व्हिडिओ बघतानाच हे क्वेश्चन्स पाठ झाले पाहिजे, परत रिवाइज करण्याची गरज ठेवू नका. तर बघा काय क्वेश्चन सांगितलं आहे. Which of the following criteria did Whittaker consider for his five kingdom classification system related to cell structure? आता बघा, जेव्हा विटेकर, RH Whittaker, काय सायंटिस्टचं नाव? RH Whittaker. या सायंटिस्टनी फाय किंगडम क्लासिफिकेशन सिस्टीम आणली होती. किती किंगडम होते? Five kingdoms. या फाय किंगडम्स मध्ये कोणते कोणते किंगडम्स होते सांगा बरं. Monera, Protista, Monera, Protista, Fungi, Plantae and Animalia. Fungi, Plantae and <clears throat> Animalia. आता हे होते पाच किंगडम. सायंटिस्टचं नाव ॲनिमेलिया. सायंटिस्टचं नाव, किती किंगडम्स होते आणि कोणते किंगडम्स होते, तीन पॉईंट्स कव्हर झाले. हे किंगडम्सचे नाव लक्षात ठेवायचे. आता त्यांनी हे किंगडम्स पाडले, कोणत्या तरी बेसिसवर पाडले असतील ना. युनिसेल्युलर कोणते आहेत, मल्टीसेल्युलर कोणते आहेत. अगोदर त्यांनी क्लासिफिकेशन केलं की युनिसेल्युलर कोणते आहेत, मल्टीसेल्युलर कोणते आहेत. मग मोनेरा मिळाले युनिसेल्युलर, बाकी सर्व मल्टीसेल्युलर. परत मल्टीसेल्युलर मध्ये पण युकॅरियोट्स कोणते आहेत, प्रोकॅरियोट्स कोणते आहेत, असे परत <clears throat> त्यांच्यामध्ये क्लासिफिकेशन होत राहिले. मग हे जे क्लासिफिकेशन RH Whittaker यांनी केलं तर काहीतरी क्रायटेरिया यूज केले असतील ना. जसे बघा, आता आपल्या स्कूलमध्ये डिव्हिजन्स पाडतात कशाच्या बेसिसवर, तर लास्ट इयरमध्ये मार्क्स किती होते, ज्यांना मार्क्स 50% टू 70% होते त्यांना एका कॅटेगरीमध्ये टाकलं, ज्यांना 70 टू 90 होते त्यांना एका कॅटेगरीमध्ये टाकलं, ज्यांना 90 अबो होते त्यांना थर्ड क्लासमध्ये टाकलं. मग तसंच काहीतरी क्रायटेरिया यूज केले असणार क्लासिफिकेशन करण्यासाठी. त्यांनी पाच क्रायटेरिया यूज केले होते. ठीक आहे. Mode of nutrition, lifestyle, complexity of cell structure, phylogenetic relationship आणि लेवल ऑफ ऑर्गनायझेशन, हे होते पाच क्रायटेरिया. हे पण गोष्टी लक्षात ठेवायच्या की क्रायटेरिया कोणते होते. क्वेश्चनकडे तर आपण वळूयात, त्या अगोदर पूर्ण कन्सेप्ट लक्षात घ्या की सांगितलंय काय. क्रायटेरिया कोणते होते? Lifestyle, mode of nutrition, complexity of cell structure, phylogenetic relationship and level of organization. हे सगळ्या क्रायटेरियाज होत्या. याच्यापैकी विचारलंय which criteria is related to cell structure. कशाबद्दल विचारलंय? सेलचं स्ट्रक्चर. मग सेलचं स्ट्रक्चर काय असणार? सेल्स एकतर असतील प्रोकॅरियोटिक दुसरे असतील युकॅरियोटिक. म्हणजे कॉम्प्लेक्स कसं व्हायले आता एक, सॉरी, तर आता सेलचं स्ट्रक्चर डिटेलमध्ये बघा. सेलचं स्ट्रक्चर असते prokaryotic and eukaryotic. Prokaryotic आणि काय दुसरा? Eukaryotic. Pro means primitive. Pro म्हणजे काय? प्रिमिटिव्ह. प्रिमिटिव्ह म्हणजेच पुरातन, जुने. मग कॅरियॉन मीन्स न्यूक्लियस. कॅरियॉन म्हणजे काय? न्यूक्लियस. तर असं शब्द तोडून लक्षात ठेवा. प्रो म्हणजेच प्रिमिटिव्ह म्हणजे जुने आणि कॅरियॉन म्हणजेच न्यूक्लियस. मग ज्या सेल्स कमी डेव्हलप आहे, ज्यांचा न्यूक्लियस कमी डेव्हलप आहे, ज्या सेल्समध्ये न्यूक्लियस प्रॉपर फंक्शनिंग नाहीये, सेल ऑर्गॅनेल्स प्रॉपर फंक्शनिंग नाहीयेत, त्या सेलला म्हणायचं प्रोकॅरियोटिक. काय म्हणणार? प्रोकॅरियोटिक. आणि जे त्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन झाले, नवीन सेल्स बनल्या, ज्यांच्यामध्ये न्यूक्लियस प्रॉपर फंक्शन करतो, वेल डेव्हलप्ड सेल ऑर्गॅनेल्स आहेत, cell membrane, cell wall well developed आहेत, मग हे सगळे स्ट्रक्चर असणार आहे युकॅरियोटिक सेल्स. मग हे काय सांगत आहे की सेल किती कॉम्प्लेक्स होत चालले आहे, हेच तर दिसत आहे याच्यामध्ये की कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर. मग आन्सर काय असणार <clears throat> की कशाच्या बेसिसवर त्यांनी सेलच्या स्ट्रक्चरनुसार ग्रुप्स पाडले होते, तर कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर. लक्षात राहील की प्रोकॅरियोट्स युकॅरियोट्स मध्ये किती कॉम्प्लेक्सपणा डेव्हलप होत गेला, वाढत गेला, मग ही कॉम्प्लेक्सिटीनुसार त्यांचे ग्रुप्स पडले होते. लक्षात राहील. तर हा क्रायटेरिया यूज झाला होता. हे तर ऑप्शन इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचाच, PYQ आहे, याच्यावर क्वेश्चन बनेल. पण त्याचबरोबर क्वेश्चन या पॉईंट्सवरही बनू शकतो. किंगडम्स किती आहेत, कुणी सांगितले आणि ते कोणते आहेत, लक्षात राहतील हे पॉईंट्स. तर चला आता पुढचा क्वेश्चन बघूया. When should oral rehydration solution ORS be taken as preventive measure for diarrhoea? काय विचारले की डायरियासाठी प्रिव्हेंटिव्ह मेजर हे ORS <clears throat> कधी यूज होईल. ठीक आहे. आता ORS oral rehydration solution म्हणजे काय, जेव्हा बॉडीमध्ये पाण्याची कमतरता होते, लक्षातच ठेवायचं, जेव्हा पाण्याची कमतरता होते. पाण्याची कमतरता म्हणजेच काय, डिहायड्रेशन. काय? डिहायड्रेशन. <clears throat> बॉडीमध्ये वॉटर लेवल डिक्रीज झाले, बॉडीला आता पाण्याची गरज वाटत आहे, त्या टाइमला त्याला आपण डिहायड्रेशन कंडिशन म्हणू शकतो आणि डिहायड्रेशनच्या टाइमला ORS देतो. आता आठवा बरं, जेव्हा एखाद्याला ताप वगैरे येते, हॉस्पिटलला जातो की नाही आपण, डॉक्टर काय देतो, एक पॉकेट देतो, आठवतंय का? संत्री फ्लेवरचं, ऑरेंज फ्लेवरचं असते की नाही, मग ते ORS हे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन असतं आणि ते देतात कशासाठी, कारण आता ताप आली आहे, विकनेस होतीये, पाण्याची जर कमतरता झाली आहे, मग हे सगळे सिम्पटम्स दिसत असतील तर त्या बॉडीमध्ये डिहायड्रेशन झालं असं समजतात आणि ते पाण्याची कमतरता भरून आणण्यासाठी ORS दिलं जाते. <coughs> तर विचारलंय की डायरियामध्ये ORS का दिलं जाते. आता क्वेश्चन असा आहे की डायरिया या डिसीजमध्ये, डायरिया म्हणजे काय, हगवण जुलाब, या डिसीजमध्ये ORS का दिलं जाते. आता ऑप्शन्समध्ये काय सांगितलंय, <clears throat> when having a fever, when experiencing a headache, when having a watery stool, when experiencing a abdominal pain. Diarrhoea म्हणजेच काय होतो, तो वॉटरी स्टूल रिलीज होत राहतो. डायरिया म्हणजेच काय, वॉटरी स्टूल.
Watery stool. Watery stool म्हणजे काय की सकाळी सकाळी कार्यक्रम करायला गेले तशी वॉटरी कम, त्याच्यामध्ये वॉटरचं प्रमाण जास्त दिसते आपल्याला, लिक्विड स्टूल येत असेल. स्टूल म्हणजे काय? फिसेसमध्ये वॉटर जास्त दिसते. मग जर आता तुम्ही विचार करा, नॉर्मली एक दोन वेळा आपण सकाळच्या कार्यक्रमात जात असतो, पण जर डायरियामध्ये काय होते की जास्त वेळा स्टूल, जास्त वेळा टॉयलेटला जावं लागते. मग त्या कंडिशन्समध्ये जर वॉटरचं रिमूव्ह जास्त व्हायला लागले, बॉडीमधून वॉटर जास्त प्रमाणामध्ये निघून जात आहे. मग जर वॉटर निघून जात आहे तर गरज कशाची आता? वॉटर रिकवर करण्याची. आणि ते कशा थ्रू रिकवर होईल? Oral rehydration solution through. मग आन्सर काय असणार? When having a watery stool, कारण डायरियामध्ये वॉटरी स्टूल असतो, त्यामुळे हे वॉटर रिकवर करण्यासाठी, बॉडीला पाण्याची गरज मिटवण्यासाठी ओरल रिहायड्रेशन सोल्युशन दिल्या जाते. ठीक आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, Frictional force is always applied in which direction relative to the object's direction of motion? Question मध्ये काय सांगितलं? आता सगळ्यात इम्पॉर्टंट मला सांगा, फ्रिक्शनल फोर्स काय असते? Frictional force when a two surfaces are in a contact. जेव्हा दोन सरफेस, इम्पॉर्टंट आहे की टू सरफेस असायला पाहिजे, दोन सरफेस ते कसे आहेत? कॉन्टॅक्टमध्ये आहेत. दोन सरफेस आहेत, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, आता मोशनमध्ये आहेत. मग <clears throat> त्यांच्यामध्ये जी फोर्स ऍक्ट होते ना, ती असते फ्रिक्शनल फोर्स. ठीक आहे. फर्स्ट सरफेस दुसऱ्या सरफेसवरती जी फोर्स ऍक्ट करतो, दुसऱ्या सरफेस फर्स्ट सरफेसवरती जी फोर्स ऍक्ट करतो, ती असते फ्रिक्शनल फोर्स. आता डेली लाईफमधलं एक्झाम्पल असेल तर आठवा बरं, सकाळी सकाळी तुम्ही सायकल घेऊन ट्युशनला जाता, मग ती जी सायकलचा टायर आहे ते रोडवर काय चालतंय? Is a tyre of cycle आहे, <clears throat> this is the road. मग रोड आणि सायकलच्या टायरमध्ये फ्रिक्शनल फोर्स डेव्हलप होते. कोणती फोर्स डेव्हलप होते? Frictional force. Frictional force. मग हे डेली लाईफमधलं एक एक्झाम्पल लक्षात ठेवायचा की टायर आणि रोड यांच्यामध्ये फ्रिक्शनल फोर्स प्रेझेंट असते. आता विचारलंय की त्याची डायरेक्शन कशी असते, तर फ्रिक्शनल फोर्स ही ऑब्जेक्टच्या डायरेक्शनच्या ऑपोजिट असते. लक्षातच ठेवायचं, कशी असते? ऑपोजिट असते. का? कारण हा पण एक लॉ आहे की frictional force opposes the motion. काय सांगितलं मी स्टेटमेंट? सांगा बरं एकदा, म्हणून बघा माझ्यासोबत. Frictional force opposes the motion. Frictional force opposes the motion. म्हणजे फ्रिक्शनल फोर्सला काय करायचं असते? ऑब्जेक्ट मोशन मध्ये आहे, त्याला थांबवायचं असते. ठीक आहे. समजा एक स्लिपरी रोड आहे, आता एक एकदम खूप स्लिपरी टाईल्स आहे, त्याच्यात एक ऑब्जेक्टला आपण जसं थोडंसं पुश जरी केलं, तो स्लिप होत जातो की नाही किती पण वेळ? का? कारण तिथे फ्रिक्शन कमी असते. आणि तेच एखादा खरबड जर जागा आहे, त्याच्यावरती आपण एखाद्या ऑब्जेक्टला पुश केलं तर थोडासा जाऊन थांबतो, म्हणजे फोर्स आपल्याला अप्लाय करतच राहावं लागते. मग या सगळ्यामध्ये लक्षात एवढंच ठेवा, फ्रिक्शनल फोर्स ही ऑपोजिट डायरेक्शनमध्ये ऍक्ट होत असते. कोणत्याही ऑब्जेक्ट ज्या डायरेक्शनला चाललाय, त्याच्या ऑपोजिट डायरेक्शनला त्याच्यावरती फ्रिक्शनल फोर्स लागते. लक्षात राहील? मग आन्सर काय असणार? Opposite direction.
नेक्स्ट बघा, in a dry cell the outer casing made up of zinc. Dry सेलचं structure आठवा, जी आउटर कव्हरिंग आहे जी झिंकची बनलेली आहे ती ऍक्ट ॲज which terminal असं विचारलंय. झिंक ची जी कव्हरिंग होती ती पॉझिटिव्ह टर्मिनल आहे की निगेटिव्ह टर्मिनल आहे असं. ते काय होत असते, जेव्हा झिंक जो लेअर आहे त्याच्यामध्ये रिॲक्शन होते, कशा, it undergo oxidation. कशामध्ये जातो हा? Oxidation and produces Zn+2. काय प्रोड्यूस करतो? Zn+2. आता कधी पण लक्षात ठेवायचं, एखादा एलिमेंट आहे त्याच्या डोक्यावरती जर प्लसचा चार्ज दिसला म्हणजे तो इलेक्ट्रॉन रिलीज करत आहे. काय करत आहे? रिलीज, जो देतो. आता समजा इमॅजिन करा, समजा एक खूप श्रीमंत माणूस आहे, तो देऊन टाकतो, मग त्याला थोडंसं पॉझिटिव्ह वाटतं की नाही. आणि खूप गरीब आहे, भिकारी आहे, भिकारी काय करतो, जर इलेक्ट्रॉन्स घेतले तो गरीब झाला, मग तो निगेटिव्ह होत असतो. तो पण कन्सेप्ट लक्षात ठेवायचा. आता मी इथे का कन्सेप्ट लावत आहे, कारण झिंक हा ऑक्सिडेशन मध्ये गेला, झिंकने दोन इलेक्ट्रॉन्स देऊन टाकले. <clears throat> दोन इलेक्ट्रॉन्स देऊन टाकले की नाही, जर रिलीज केले त्याच्या डोक्यावरती पॉझिटिव्ह चार्ज झाला, तो आता श्रीमंत झाला. मग पॉझिटिव्ह चार्ज आलाय आणि इलेक्ट्रॉन्स दिले त्याने, मग दोन इलेक्ट्रॉन्स जर दिले तर मग त्याच्या या टर्मिनलला इलेक्ट्रॉन्स रिलीज व्हायले, पण टर्मिनल कोणता क्रिएट होईल आता? Negative terminal. कोणता टर्मिनल होईल? Negative terminal. क्वेश्चनचा पॉईंट एवढाच आहे, जो झिंक असतो ऍक्ट ॲज which terminal, तर झिंक कधी पण त्या एंडला दोन इलेक्ट्रॉन्स रिलीज करतो, म्हणजेच नॉर्मली लक्षात ठेवा इलेक्ट्रॉन्स रिलीज करतो, त्यामुळे तो निगेटिव्ह टर्मिनल म्हणून ऍक्ट करतो. प्लस एक केमिस्ट्रीचा अजून एक पॉईंट म्हणून मी सांगितला की जेव्हा एलिमेंट्स इलेक्ट्रॉन डोनेट करतात they get positive charge and when elements accept the electrons they get negative charge. लक्षात राहील. नेक्स्ट बघा, in a Rutherford's experiment why did most of the alpha particles pass straight through the gold foil? काय विचारलं, एक्सपेरिमेंट कोणाचा आहे? रुदरफोर्ड. मला सांगा बरं, आपण लास्ट लेक्चरमध्ये शिकलो होतो की रुदरफोर्डनं कशाचा शोध लावला होता? फर्स्ट टाइम रुदरफोर्डच्या मॉडेलमध्ये एक न्यू वर्ड ऍड झाला होता. काय होता तो? न्यूक्लियस. काय होता? न्यूक्लियस. कारण रुदरफोर्डच्या एक्सपेरिमेंट मधून पहिल्यांदा कळलं होतं की ॲटमच्या एकदम सेंटरला एक न्यूक्लियस प्रेझेंट असते. <clears throat> ठीक आहे, हा बाकीच्या गोष्टी झाल्या. क्वेश्चन मध्ये काय विचारलंय, जो रुदरफोर्डचा एक्सपेरिमेंट होता त्याच्यामध्ये alpha particles, most of the alpha particle pass straight. कसे पास झाले? स्ट्रेट, म्हणजे काय, सरळ पास झाले. ते का झाले असतील? ठीक आहे, ते एक्सपेरिमेंट काय होता पहिले मी ते समजावून सांगते, लक्षात घ्या. एक्सपेरिमेंट आपल्यासाठी खूप गरजेचं नाहीये, पण जे क्वेश्चन बनतात ते तर गरजेचे आहेत ना, मग थोडीशी आयडिया असायला पाहिजे की एक्सपेरिमेंट नेमका कसा होता. तर काय होता, एक अल्फा पार्टिकलचा एक स्टोरेज होतं, एक बॉक्स होता ज्याच्यामधून अल्फा पार्टिकल्स रिलीज होणार आहेत. ठीक आहे, याच्यामधून अल्फा पार्टिकल्स पुढे येणार आहेत आणि ते होता गोल्डचे एक फॉईल. फॉईल म्हणजे एक पातळ पत्रा होता, खूप पातळ, जो की एका ॲटम एवढा असेल एवढा पातळ पत्रा समोर लावलेला होता. आणि या स्टोअरमधून, या बॉक्समधून, इमिटरमधून काय येत होतं? Alpha particles. Alpha, आता इमॅजिन करा, इथून अल्फा पार्टिकल्स यायले. हे गोल्डचं फॉईल आहे. <clears throat> Alpha particles, most of the alpha particle, आता हा ॲटम आहे, most of the alpha particles pass straight. काय सांगितलंय की जास्त तर अल्फा पार्टिकल्स स्ट्रेट पास झाले का? कारण रुदरफोर्डने सांगितलं, असं आहे ॲटमचं स्ट्रक्चर, इथं मध्ये न्यूक्लियस प्रेझेंट आहे. कारण हे जे अल्फा पार्टिकल्स होते ते इथून निघून गेले या बाकीच्या भागामधून. कारण यांनी काय सांगितलं? इलेक्ट्रॉन्स हे आउटर शेलमध्ये प्रेझेंट असतात आणि प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स हे न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट असतात. म्हणजे काही only few particles are deviated back किंवा बाउन्स बॅक. कारण आता मध्ये जर न्यूक्लियस आहे, आता इमॅजिन करा की छोटीशी न्यूक्लियस आहे आणि बाकी पोकळ भाग आहे. मग जे न्यूक्लियसला अल्फा पार्टिकल्स लागले ते काय झाले? रिटर्न गेले. आणि जे बाकीचे होते, जे न्यूक्लियसच्या आजूबाजून निघून गेले, ते सरळ निघून गेले, कारण त्यांना काही अडथळा आलाच नाही. याच्यावरून प्रूफ काय झालं की मोस्ट ऑफ the atom हा एम्प्टी असतो, पोकळ असतो, व्हॅक्युम प्रेझेंट असतं तिथे. लक्षात राहील? या पार्टमधून अल्फा पार्टिकल्स डायरेक्टली पास झाले आणि न्यूक्लियसच्या मध्ये ते बाउन्स बॅक झाले, म्हणजेच वापस गेले, रिटर्न गेले त्यांच्या ओरिजिनल डायरेक्शनमध्ये. आता ऑप्शनमध्ये बघा काय सांगितलं. Because the nucleus repelled them mildly. न्यूक्लियसने repel केले का? नाही केले. न्यूक्लियस त्यांना रिपेल नाही करत. नेक्स्ट काय? Because the atom has a empty space, vacuum between the orbiting electrons and the nucleus. Relate व्हायले का? तर होत आहे. काय सांगितलंय की ॲटम हॅज एम्प्टी स्पेस. हा बघा, एम्प्टी स्पेस, बरोबर आहे. ॲटमला एम्प्टी स्पेस आहे. आता आपला एम्प्टी स्पेस भरून चाललाय म्हणून मी इरेज करते. एम्प्टी स्पेस, ॲटमच्या मध्ये काय प्रेझेंट आहे? तर एम्प्टी स्पेस प्रेझेंट आहे. अजून काय सांगितलं की between the orbiting electrons and the nucleus, he G nucleus आहे ती आणि ज्या ऑर्बिट्समध्ये इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत ते, त्यांच्यामध्ये व्हॅक्युम प्रेझेंट असल्यामुळे जे काही अल्फा पार्टिकल्स आले ते डायरेक्टली समोर स्ट्रेट पास झाले. आता काही डाऊट आहे? नाही. तर आन्सर काय असणार मग? Option number B. चला समोर काय सांगितलंय? Why do solids possess a definite shape and volume? किती सोपा क्वेश्चन आहे की नाही? सॉलिड्सला डेफिनेट शेप आणि व्हॉल्यूम का असतं असं विचारलं. आता तुम्हाला जर माहित असेल इंटरमॉलिक्युलर फोर्स काय असते, सॉलिड, लिक्विड आणि गॅस ह्याच्यामध्ये मॉलिक्युलच्या स्ट्रक्चरमध्ये काय फरक असतो, तर आता याच्यामध्ये डाऊट येणार नाही. तर सगळ्यात अगोदर आपल्याला माहिती आहे की गॅसेसमध्ये सगळ्यात कमी पार्टिकल्स असतात, म्हणजे दूर दूर पार्टिकल्स असतात, त्यांच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स हे जास्त असते. लिक्विडमध्ये त्याच्यापेक्षा थोडं कमी असते आणि सॉलिड्समध्ये इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स हे खूप कमी असते, म्हणजेच नसते पण असं म्हणू शकतो आपण. हे आहेत मॉलिक्युल्स, त्यांच्यामध्ये काही डिस्टन्स दिसत आहे का? नाही, खूप कमी दिसत आहे की नाही? मग हे कशाचं स्ट्रक्चर आहे? तर सॉलिड्स. कशाचं आहे? सॉलिड्स. कारण सॉलिड्समध्ये मॉलिक्युलच्या आणि दुसऱ्या मॉलिक्युलच्या मध्ये डिस्टन्स खूप कमी असते. मग फर्स्ट मॉलिक्युल दुसऱ्या मॉलिक्युलला फोर्स लावल, ती खूप जास्त असणार की नाही? मग या फोर्सला काय म्हणणार? Intermolecular force. Intermolecular force. Intermolecular force सॉलिडमध्ये कशी असेल मग? हाय असेल. कशी असेल तर जास्त असेल.
मग आता क्वेश्चन मध्ये बघा, Why do solid possess definite shape आणि व्हॉल्यूम? तर सॉलिड्समध्ये मॉलिक्युल्स खूप जवळ असतात, त्यांच्यामध्ये फोर्स खूप जास्त असते, त्यामुळेच त्यांना डेफिनेट शेप मिळते आणि डेफिनेट व्हॉल्यूम मिळतो. मग ऑप्शन्समध्ये दिले का तसा? हायली पार्टिकल डिस्टन्स जास्त असतो का? तर नाही, जास्त हा गॅसेसमध्ये असतो. नेक्स्ट बघा, वीक अट्रॅक्टिव्ह फोर्सेस. सॉलिडचे पार्टिकल एवढ्या जवळ आहेत, मग फोर्स कशी लागेल? जास्त लागेल. हे पण रॉंग असणार. थर्ड बघा, highly effective intermolecular forces. Intermolecular force ही खूप जास्त असते. मग आन्सर काय असणार? Option number C. Next बघा, Why are metals considered sonorous? Properties of metal आठवते का काही? की प्रॉपर्टीज ऑफ मेटल मध्ये सांगितलं होतं की मेटल्स आर सोनरस. सोनरस मध्ये त्यांना डेफिनेट आवाज येतो, रिंगिंग साऊंड येतो. जर आपण एखाद्या लोखंडाच्या मटेरियलला असं टॅप केलं, वाजवलं तर आवाज येतो की नाही? स्कूलची घंटा आठवा, स्कूलमध्ये अशी एकदा टन घंटा वाजवली तसं व्हायब्रेट होतं की नाही, जे साऊंड प्रोड्यूस करतं, ती आहे त्याची प्रॉपर्टी ऑफ अ सोनरस. आठवलं? ऑप्शन्स मध्ये बघा, they have high density, they reflect light well. Density, light काहीतरी इथे संबंध आहे का? नाही. They produce a ringing sound when struck. मग आन्सर काय असणार की ते रिंगिंग साऊंड प्रोड्यूस करतात. नेक्स्ट बघा, Which natural cause of air pollution releases solid, gases and liquid substances including hydrogen sulfide, that is H2S, and sulfur dioxide, SO2? काय विचारलंय <clears throat> की नॅचरल पोल्युशन मध्ये कशामध्ये H2S आणि SO2 release होतं? काय रिलीज होतं? H2S, SO2. Question जरी 3-4 लाईनचा वाटत असेल तरी एवढंच विचारलंय की कोणत्या नॅचरल रिझन मध्ये हायड्रोजन सल्फाइड आणि सल्फर डायऑक्साइड रिलीज होतील. मग लक्षात ठेवायचा, वोल्कॅनिक इरप्शन मध्ये होते. कुठे होतात? वोल्कॅनिक इरप्शन. किती सोपं आहे ना, पाठ करून टाका, आता पाठ करा चला. H2S and SO2 are release during, कशा ड्युरिंग रिलीज होतील? वोल्कॅनिक इरप्शन. जेव्हा ज्वालामुखीचा उद्रेक होईल ना, तेव्हा हायड्रोजन सल्फाइड आणि सल्फर डायऑक्साइड एअरमध्ये रिलीज होतील. आणि हा इथे एवढं विसरू नका की वोल्कॅनिक इरप्शन हे नॅचरल पोल्युटंट आहे, कारण पोल्युशन नॅचरली घडतं ना. वोल्कॅनिक इरप्शन असं माणूस जाऊन नाही ना करत, ते तर नॅचरली होते, त्यामुळे त्याला ना आपण नॅचरल पोल्युटंट असंही म्हणू शकतो. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतोय, Which of the following is a manmade cause of earthquake? Earthquake होण्यामागे <clears throat> man-made cause काय? वोल्कॅनिक इरप्शन मॅनमेड कॉज आहे नाही. Stress on the earth crust due to large dams. Answer तर लगेच दिसलंय आपल्याला. आता काय होतं ना की आपण मोठे मोठे डॅम बांधतो, मग डॅम हे जमिनीच्या आत असतात पाण्याच्या. तर समजा एखादी नदी वाहली, मग आपण मध्येच ते डॅम टाकून देतो. मग हे डॅम्स काय करतात तर खूप मोठा प्रेशर क्रिएट करतात, ज्याच्यामुळे अर्थक्वेक होण्याच्या पॉसिबिलिटीज असतात. काय होऊ शकतं त्यामुळे? अर्थक्वेक होऊ शकतो. मग आन्सर काय असणार? Stress on the earth crust due to large dams. लक्षात राहील.
आता एवढं एक वर्ड लक्षात ठेवा की डॅम्स, धरणं बांधले म्हणजेच काय होऊ शकतं? भूकंप होऊ शकतो. धरणामुळे काय होऊ शकतं? भूकंप. मग आन्सर लक्षात ठेवायचा की लार्ज डॅममुळे जो काही स्ट्रेस निर्माण होतो त्याच्यामुळे भूकंप देखील होऊ शकतो. बघा पुढचं काय सांगितलंय. The fluid part between the plasma membrane and the nucleus. एक एक बघा आता क्वेश्चनला आपण हाफ हाफ पार्टमध्ये डिवाइड करूया. काय विचारलंय? एक फ्लुइड पार्ट आहे. फ्लुइड म्हणजे आठवतंय का? फ्लुइड म्हणजे काय? जेली सारखा लिक्विड, जो एक लिक्विड जेली सारखा जो पार्ट आहे कशामध्ये प्रेझेंट सांगितलं आपल्याला? प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि न्यूक्लियस. तर आठवा पण सेलचं स्ट्रक्चर अशी होती, सेल मध्ये होती न्यूक्लियस, हे काय? प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि हे न्यूक्लियस. याच्यामध्ये जो काही फ्लुइड पार्ट प्रेझेंट आहे which is the medium for chemical reactions. कशाचं मीडियम आहे? केमिकल रिॲक्शन्सचं. जिथे सगळ्या केमिकल रिॲक्शन्स होतात, जे काय एक माध्यम आहे जिथे केमिकल रिॲक्शन्स घडू शकतात, त्याला काय म्हणायचं? <clears throat> ठीक आहे. आता क्वेश्चन मध्ये काय विचारलं हे क्लिअर झालंय? तर विचार करा तुम्ही, काय म्हणतात त्याला? सायटोप्लाझम. काय म्हणतात? सायटोप्लाझम. न्यूक्लिओप्लाझम म्हणजेच न्यूक्लियसच्या मध्ये जो काही फ्लुइड पार्ट आहे त्याला म्हणायचं न्यूक्लिओप्लाझम. थर्ड ऑप्शन होता न्यूक्लिओलस. न्यूक्लिओलस हा क्रोमॅटिन मटेरियलचा एक गोल असतो जो की न्यूक्लियसच्या मध्ये प्रेझेंट असतो. व्हॅक्युअल म्हणजे हे एक सेल ऑर्गेनल आहे, separate cell organelle which is present in cytoplasm. पण क्वेश्चन मध्ये विचारलं होतं की प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि न्यूक्लियसच्या मध्ये जो काही भाग प्रेझेंट आहे त्याला काय म्हणणार? त्याला आपण म्हणणार सायटोप्लाझम. क्लिअर आहे? मग एवढे क्वेश्चन्स क्लिअर झाले का? आजच्या आज रिवाइज करा, पाठ करून टाका. तर अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चन सोबत भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.